हॅलो फ्रेंड्स, Flavours Treasureमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये आपण एक वेगळाच पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे udadachya dalichi aamti, ज्याला ghute असंही म्हणतात. यासाठी इथे एक वाटीभर उडदाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि नंतर स्वच्छ धुवून आपण ती शिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे कुकरच्या डब्यामध्ये ही डाळ घातलेली आहे, स्वच्छ धुतलेली आहे आणि कुकरमध्ये ही शिजवून घ्यायची आहे. ती शिजेपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. मसाल्यासाठी आपल्याला आलं लागणार आहे, लसूण लागणार आहे. याची आपण पेस्ट तयार करणार आहोत आणि ती फोडणीमध्ये वापरणार आहोत. साधारण एक 7-8 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. आलं 1 इंचभर घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मिरच्या घेतलेल्या आहेत 3-4, तिखटपणानुसार तुम्ही त्या कमी जास्त करू शकता. कोथिंबीर घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे 1 चमचाभर. हे सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि थोडंसं भाजून घेतलेलं आहे. हे सर्व इन्ग्रेडियंट्स एकत्र करून आपण त्याच्यापासून एक पेस्ट तयार करायची आहे, म्हणजे हा मसाला आपला रेडी होतो. फोडणीमध्ये आपण जिरं वापरणार आहोत आणि मोहरी वापरणार आहोत, हळद वापरणार आहोत आणि चवीसाठी आपण सर्वात शेवटी मीठ घालणार आहोत. ह्या आमटीमध्ये स्पेशल म्हणजे लिंबाचा रस असेल तर ती जास्त चांगली लागते. त्यामुळे एक लिंबू आपण जेवताना याच्यामध्ये थोडासा पिळून घालायचा आहे खात असताना, त्यामुळे या आमटीची टेस्ट आणखी छान वाढते आणि खायला पण मजा येते. आता आपला ह्या उडदाची डाळ शिजून तयार आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये आपण गॅसवरती ते ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला फोडणी करायची आहे. तेल साधारण 2 चमचे घालायचं आहे. हे सर्व प्रमाण 4 माणसांसाठीचं आहे. आता तेल तापलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. ही मोहरी लगेच गरम तेलामध्ये तडतडू लागेल. त्यानंतर त्यामध्ये आपण जिरं घालायचं आहे आणि आपला जो मसाला तयार करून घेतलेला होता तो ह्याच्यामध्ये घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये हळद घालायची आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कारण जी आपण मिरची वापरली होती ती कच्ची होती, त्यामुळे मिरची व्यवस्थित भाजून निघावी यासाठी हे नीट परतून घ्यायचं आहे.
हे व्यवस्थित परतत असताना करपणार नाही याची काळजी घ्यायची आहे. याच्यामध्ये आपण कढीपत्तासुद्धा घालणार आहोत. हे साधारण एक पान घेतलेलं आहे कढीपत्त्याचं, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ह्या कढीपत्ता याच्यामध्ये फोडणीमध्ये घालायचा आहे. कढीपत्त्याचा वास या आमटीला खूप छान टेस्ट देऊन जातो. आता या मिश्रणामध्ये आपल्याला जी डाळ आपण शिजवून घेतलेली होती उडदाची डाळ, ती याच्यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. डाळ थोडीशी मोडून घ्यायची आहे. पळीच्या पाठीने त्याच्यावरती थोडंसं प्रेस करून डाळ थोडी मऊ झाल्यानंतर जर त्याच्यामध्ये आपण पाणी वगैरे घातल्यानंतर मग त्याला एक संदपणा येतो. डाळ वेगळी आणि पाणी वेगळं असं दिसत नाही, त्याच्यामुळे थोडीशी डाळ मोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे आवश्यक तितकं पाणी घातल्यानंतर ही डाळ उकळू द्यायची आहे. आवश्यक असेल त्याप्रमाणे चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. इथे मी सैंधव मीठ वापरलेलं आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते मीठ तुम्ही वापरू शकता. उडदाची डाळ ही मांसवर्धक किंवा बल्य अशी समजली जाते. त्या व्यतिरिक्तही याचे खाण्याचे अनेक चांगले फायदे आहेत. पचायला थोडीशी जड असते, पण त्यामुळे पोटामध्ये लगेच भूक लागत नाही. आता ही आपली आमटी तयार आहे. एक 5 मिनटं उकळून झाल्यानंतर ही आमटी सर्व करण्यासाठी रेडी आहे.